अवचितवाडी.
शामराव, बापरे बापरे, आज काय भानगड?
राम राम deputy.
राम राम. काय भानगड सकाळ सकाळ तू चालू केलं इकडे?
हा म्हणलं मंदिर साफ करावं सगळं.
कुठं उगालाय सूर्य आज, इकडे की इकडं? हा हा, आयला चांगली बुद्धी दिली देवानी.
काय नाही हो deputy.
बरं झालं बरं झालं, चला काय काय नाही लागलं तुला, चल.
हा बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
पुढे वगैरे दुखत होते?
मस्त दुखत, काय करावं?
दुखत असेल सांगा बरं का. हां औषध घेऊन येईन मग मी. हां बाकी बरे आहेत ना सगळ्या? बरं दर्शन घेतो बरं का. तुमचं बरं आहे ना?
हा बरे,
ते डोळे दुखत होते ते?
ते बरे आहेत आता थोडे.
हा ना, बरं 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 चालेल.
हो राहू दे.
नको नको.
नाही घ्यावं लागतं.
ना भेटण्याला विठ्ठल तुला मला भेटण्याला. अरे श्रद्धा काय खेळते तू?
अ, चिक्कर का पाणी.
ठिक्कर का पाणी?
हा.
ए मी मी पाहू खेळून.
हा.
हा हे काय करायचं? असं टाकायचं होय?
अ, खोटा.
हा आता
ओ तसं नाही.
मग मला दाखव ना मग तू.
असं
हा
असं असं असं.
असं होय, बरं बरं बरं. इथे टाकायचं का कुठे बी टाकायचं?
नाही इथं टाका.
इथे टाकायचं असं. हा आणि आता आहे ना? हा हा बरं जमलं ना?
हा.
हा अण्णा पाणी नाही आलं नळाला आज?
काय अरे नाही ना, एक म्हणलं कळशी ते अरे घे घेत.
द्या द्या माझ्याकडे, द्या माझ्याकडे, मी घेतो. एवढं वजन घेऊन कुठं नाही, राहू द्या राहू द्या, मला सांगायचं. हां
अरे काय भाऊ आता म्हातारपण आणि कुतारपण संगच आले मला तो गुडघे चालून देते नाही भाऊ.
जाऊ जाऊ काय नाही. हा ना आता वय झाले थकतच माणूस.
श्यामा यायला मला- I, I, अयो, आयला लय पाय दुखात्यात, गुडघे लय चमकात्यात गाड्या, लय गुडघे.
अण्णा उद्यापासून काय करतो मी आहे ना, पाणी मी तुम्हाला आणून देत जाईन. एवढी गुडघे दुखते कुठे जाता तुम्ही आणायला? हा मी रोज तुम्हाला पाणी आणून देत जाईन. एका एवढी अंडाभर तुम्हाला कितकं होतोय?
काय तुला काय त्रास देव रे?
नाही काही नाही.
हा?
कोणतं गुडघे? दोन्ही गुडघे दुखत आहे.
दोन्ही बी लय सुचले, तो डोळा चमकतो अरे ह्यो डोळा.
बघू इकडं. हा थांबा मी जरा.
अयो नको काय तू ये तू नको त्रास घेऊ पिढ्या.
अहो अण्णा काय होत त्याला, राहू द्या.
ए यार नको, मला लाजल्यावानी होतं श्याम. अरे काय ऐ ग.
नाही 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 नाही. तुम्हाला सांगतो अण्णा, मी आहे ना गावा फाट्यावर गेलो का एक नारायण तेल आणतो आयुर्वेदिक.
हा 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 हा
त्या नारायण तेलाने उचक चोळलं का असं मा वरच्यावर मालिश करायची फक्त नारायण तेलाने, आणि ते कमी होतं मग.
त्याने आणखी कमी होईल.
ते आयुर्वेदिक तेल आहे ना, चोळायचं नाही काही नाही, बांधायचं नाही त्याला.
ए ए गोड वाटत रे. अयो. ए, याला तू कल्याण करू भाऊ देव.
आबा कुठे चालले दुरू दुरू?
हा का
कुठे चालले म्हणले?
हे चष्मा रिपेअर करायला चाललो.
चष्मा रिपेअर करायला?
हा ते चष्म्याचं आहे ना काहीतरी दांडी बी तुटलेली आहे आणि दिसलं म्हणजे काय होतं, सकाळी सकाळी त्रास होतो कधी कधी, पाणी भरावं लागत, मग पेपर वाचावं लागत, आणि दुपारचं नाही लावलं ना तर मग डोकं बी दुखतं.
काय झालं? अरे
त्याच्यामुळे ते दांडीन ते जरा रिपेअर करायला चाललो.
मग मी जातो ना आबा, मी आणतो नीट करून.
नको नको, चष्मा बी तिकडं, पैसे बी तिकडं, मला माहिती आहे तू कसं आहे.
अहो आबा तुम्ही आहे ना मला पैसे बी नका देऊ बस का, मी नीट करून आणतो. नीट करून आणले द्या, नाही तर नका देऊ. तसे तुमचे फार उपकार आहेत माझ्यावर. हा द्या इकडे, मी आणतो.
अरे खरंच
अहो ऐका द्या. हा आबा द्या, मी आणतो, घेऊन येतो. हा दुपारपर्यंत पोच करतो तुम्हाला घरी, अजिबात चिंता करू नका तुम्ही.
करशील ना पोच?
हा आबा तुम्ही नका काळजी करू, नीट घेऊन.
नाही तर मला दिसायला प्रॉब्लेम होईल.
नाही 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 आबा मी आणतो, घेऊन येतो.
हा हा घेऊन ये पक्क.
हा तुम्ही घरीच थांबा. हा हा. काय म्हणतो अरे, काय चाललंय?
काय नाही.
झालं घराचं काम सगळं?
नाही नाही, अजून चालू आहे हळूहळू.
होय बर बर, घे लवकर करून, बोलव जरा वास्तू शांतीला जेवायला आम्हाला.
हा ना हा.
हा काय चाललंय रे?
काही नाही.
आज शाळा कसं काय बांधलं तुम्ही, सुट्टी काय आज?
हा ड्रायव्हर.
सुट्टी ना आज.
अरे हा हा माहिती ध्यानात नाही, रविवार आहे आज नाही का? पोरांना चॉकलेट. हा जरा अरे धर. हे धर. तू म्हणशील एवढा मोठा मला चॉकलेट देतात खायला. अरे अरे घे ना, घे. टी शर्ट लयच भारी आणला रे तू. अरे अरे काय घेतलं लागून डोक्याला?
सायकल पडलो होतो.
अरे बारक्या, सायकल नीट चालायची हा, लक्ष देऊन. हा असं पडू नको परत. बरंच लागलंय रे. टाके पडले काय? किती?
आठ.
अरे बाप रे. तुम्ही बरं का पोरं गाड्या चाली जा जरा व्यवस्थित चाली जा जपून. काय अरे मस्त नको करू जाऊले.
हा
हा चला येऊ का?
हो.
काय पोरं खेळायला नाही आले का आज?
नाही, आज नाही आले.
म्हणून आला का माझ्याकडे?
हा.
योग्य हे दोन दिवस रील नाही पडणार तुया, भारी रील असतात, मी कायम लाईक करत असतो.
काय हो, भारी असतात ना.
हा
आता काय टाकी ना उद्या परवा.
काही अडचण नाही का योग्य? मला सांग ना तू. अरे टाकीच आहे राव तू, करमत नाही मग पाहिल्याशिवाय.
नाही नाही, काही अडचण नाही बरं का, पण टाकीन, येते ना रील.
काय झालं काय सांग बरं मला तू, मला मित्रासारखं सांग काय झालं.
अहो रिचार्ज संपलाय, एक दोन दिवसानं आता रिचार्ज टाकणार आहे, मग रील पण येते.
असं आहे होय, एवढं काय टेन्शन घेतो, मी मारतो ना रिचार्ज.
हा.
हा
अहो नको नको, राहू द्या, मी टाकणार आहे उद्या. कशाला टाकता राव शामराव?
अरे तू चांगला कलाकार आहे, रील मधून पुढे येशील, असं खंड पडला तर कसं रे मग? हा किती लोक पाहतात सांग बरं तू, किती फॉलोअर आहेत? हा थांब मला तू सांग, मी मारतो रिचार्ज, नको टेन्शन घेऊ.
अहो अहो नका टाकू.
काय योग्य दोन नंबर आहेत तुझे, कोणत्याला मारायचा का दोन्हीला मारू रिचार्ज?
हम्म. नाही नाही, जाऊ दे, एकाला मारा. पण उद्या देतो बरं का पैसे नक्की मग.
बरं बरं याला मारतो. अरे योग्य एवढं काय टेन्शन घेतो तू, जावं येते ना तवा दे. हा आणि सांगत आहे मला तू काही असलं का.
बरं बरं चालेल.
ते बघ झाला. हा हा आता ना लगेच रील बनवायची आणि टाकायची बरं का, मी वाटच पाहतोय.
आला का? हा, लगेच बनवतो आता. हे काय ह्यो आहे, ह्यो माझा व्हिडिओ काढीन.
हा चालेल चालेल, चल येऊ का?
हा हा या.
आणि टेन्शन नको घेऊ, जावा येते तवा दे पैसे.
नाही नाही, बरं बरं चालतं. आता बनवू रील आपण हा.
हा, आता आला.
पण शामराव कस काय एवढा सुधारला काय नो, बॅलन्स बिलन्स टाकून दिला राव, आहे ना?
हा.
चल बनवू.
होय श्याम्या, कोण उदास बसला? पाऊस पडा ना म्हणून. अरे पडन, देवाला बी काळजी, पाऊस पडन म्हणून.
नाही रे झालं तसं नाही.
मग काय झालं नेमकी?
काय सांगू तुला आता, मला सांगता बी ना झालं तुझं.
अरे सांग, माझ्यापाशी मन हा हलकं कर, मित्राला काही गोष्टी लपून नाही ठेवा, सगळे सांगत जा.
काय नाही रे, मेवना माहिती ना माझा तो, त्याला काही नाही झालं.
हा त्याला काय झालं? मग
त्यांनी बायकोला सांगितलं म्हणे नवऱ्याची दारू सोडायची असली तर एक बाबाकडे जाऊ म्हणून. बाबा चांगला आहे, जाणता बाबा आहे एकदम.
हा मग हा
गेलो त्याच्याकडं, दारू सोडायचं बाजूलाच राहिलं रे झाल्या.
मग हा
त्याने माझा हात पाहिला, जसा हात पाहिला ना भाऊ, त्यांनी सांगितलं माझ्या पाया खायची जमीनच सरकली रे झालं.
होय, काय सांगितलं नेमकी?
अरे ते बाबा डायरेक्ट म्हणलं रे
काय?
पंधरा दिवस जगणार आहे म्हणला.
हे, त्या महाराजाला नको विश्वास ठेवू, असं काय खोटं खाटं असते त्या महाराज बिराज काय नसते.
नाही ना जालू, ते महाराज लय जाणकार आहे, त्याने आत्तापर्यंत जेवढं लोकांना सांगितलंय ना खरंच झालंय बघ.
हा ए तसं काय नसतंय श्याम्या.
अरे नाही रे खरंच जालू, माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे रे. कावा बुडबुडा वर येईन आणि फुटन, भरोसा नाही बघ. काय
ए ए श्याम्या रड नको. ए श्याम्या चल आपण आहे ना मोठ्या महाराजांकडे जाऊ, सॉल्व करून टाकू प्रश्न.
अरे नाही रे, नाही काही उपयोग नाही राहिला तुला सांगतो.
आ
एवढं तुझ्या संग जगलो, हाऊस मजा केली आणि आता बोटावर मजा इतके दिवस राहिले, मला लई लई टेन्शन आलंय बघ.
ए ए ए ए ऐक ना, ए रड नको, नक रड, सगळं ठीक करू आपण, हे करू. चल बरं तू महाराजांकडे.
नाही ना रे, मग मग Surekha चं कसं होईल, मला लई डोक्याला ताण झालाय बघ आता. एखादं लेकरू बाळ असतं तर त्याच्यावर तरी तरी दिवस काढले असते. आता तिला कोण राहील माग, काही काहीच कळणार बघ मला. मी तर ठरवलंय निम्मी अर्धी जमीन आईच्या नावावर करायची, निम्मी अर्धी जमीन तिच्या नावावर करायची आणि तिला सांगणार आहे, मेवण्याला पण सांगणार आहे तिचं आहे ना लग्न लावून द्या. काय राहिलं नाही रे झालं.
ए श्याम्या नाही रे, ए रड नको, ए तू आम्हाला सोडून नाही जाणार राव श्याम्या. ऐक ना, ए तू चल बरं.
मला लय आठवण येईन झाल्या तू वर गेलो तरी बी.
मला नाही येणार आज, तुला वाटतंय का? मला बी लय आठवण येईन तुझी.
लहानपणापासून तुझ्या सगळं वाढलो खेळलो आणि काय आयुष्यात काय वाढून ठेवलंय रे.
ए श्याम्या रड नको, ए चल ना, चल बरं तुला नेतोच मी महाराजांकडे, बघू आपण चांगल्या.
अरे काही उपयोग नाही होणार झाले, दिवस मोजायचे फक्त आता आजपासून.
नाही रे चल तू चल, नको रड नको, चल. कसं काय झालं?
कापाशी काय म्हणते बरी का?
कपाशी बरी बर का, पण जरा तणानी ताण केलाय गाड्या. अरे ते खुरपायला न रोज लई सात आठ बाया लावायच्या म्हणलं ना.
यंदा तण तण लय वावरात. अण्णा जोडगळी हे कबर होत रे श्यामा. ए श्यामा याले हो, त्याला घेऊन इकडे.
हा
कबर रडत आहे? अगोदर चांगलं वागत आहे बऱ्याच दिवसापासून.
deputy एवढ्यात खूप चांगला वागला पंधरा दिवसापासून.
deputy आला समजून सांगा बरं.
काय काय आले
तो म्हणतो मी आजच मारणार आहे.
मारणार रे कबूल
हा काय माहित त्याला कोणत्या तरी महाराजांनी सांगितले.
काय आलं मारायला?
ए ए तू तू बस इथं खाली बस, खाली बस बरं जरा शाबा.
इकडे इदे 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 इदे.
असं काय रे, बस बस
एवढा चांगला वागतोय, एवढं सगळ्याला मदत करतोय, तुला काय आलं मारायला? कोण म्हणलं मारणार तू? दवाखान्यात गेलता काय?
नाही, एका जाणत्या बाबाकडे गेलो तुम्ही, त्या बाबाने सांगितलं दारू सोडायला गेलो, बायको घेऊन गेली ती मेवणे ते त्याने माझा हात पाहिला.
मग हम्म हम्म
ते म्हणला तू पंधरा दिवसात जगणार आहे आणि आज ते शेवटचा दिवस आहे, आज मी मरणार आहे अण्णा.
अरे काय श्यामा येडाय का रे, काय असं नाही काय जाणत्या
ते जाणत्याने तो हात पाहिला होय का त्याचाच हात पाहिला स्वतःचा? नालाय का?
ऐ
नाही ना अण्णा,
गप गप साहेब, रडू नको गप. काय येडे का रे काय?
अरे काय तू गाड्यासारखा गडीन रडतो, मग मला परत म्हणतो असं मला कम खावला तुम्ही.
अरे असं झालं असतं तर त्याला शिमेवून येऊन नसे का पाकिस्तान?
हा याला मारा आणि त्याला मारा, तिकडे जाऊन बसले असते बाबा.
काय येडं आहे
ते जाणता खरं आहे. मी आतापर्यंत तिने जेवढं सांगितलं लोक तेवढं खरंच झालं अण्णा. म्हणून मी पंधरा दिवस जगून घेतलं, खूप चांगलं जगलो मी, चांगले काम केले सगळे.
ए
आणि कधी मरणार आहे तुला म्हणला?
हा शेवट दिवस आहे, उद्या सकाळी
आज शेवट दिवस म्हणलं, दावा कधी येतो अण्णा याचा?
अहो काय बोलाचा दाव्याचं. अहो पंधरा दिवस इतकं चांगलं वागलाय, साऱ्या गावाला मदत, मला मदत, सगळ्यांना मदत केली. काय तर पंधरा दिवस ज्या आनंदाने जगलाय ना त्याच आनंदाने जगणार आहे. काय नको ऐकू.
नाही नाही जाईन ते बहुतेक, दावा करावा लागेल, अख्ख्या गावाला बंदी घालावं लागेल. असा टोला टाकीन ना तो याच्यावर याडपाट. असं कोणी सांगितलं का? जाण जाणत्याने सांगितल्यावर मरत असतं माणूस, त्याला त्याचा स्वतःचा हात कळतो का? म्हणून तो बसलोय तुला सांगत पैसे मागत लोकाला. काही आपलं येड्यावरून करतो गाड्यासारखा गडी.
काय त्याच
अरे बाबा असं काय नसतं, एखाद्याचे मरण मरण जर कोणाला कळत असतं ना तर लोक अमर झाले असते.
नाही मरणार मी, मी नाही मरणार अण्णा.
अजिबात नाही. अरे लय चांगलं आहे तू दडदाग आणि एक बरं केलं पण दारू सोडी त्याची ऐकून आणि वागाय चांगलं लागलं. हे चांगलं पंधरा दिवस जगलाय ना असंच जगायचं, तसा मरणाचा भरोसा नाही.
म्हणजे
रातचं डोळे मिटले सकाळी डोळे उघडते का नाही कोणाला गॅरंटी नाही भाऊ. तू चांगला वागला ना असाच वाग. काय घेऊन
म्हणजे जाणता म्हणला होता पंधरा दिवसात मरणार म्हणून तू पंधरा दिवस हे चांगलं वागत होता होय.
मी म्हटलं आता जायचंच आहे तर आपल्याला चांगलं वागून घ्या.
नाही नाही आता असा चांगला वाघ भाऊ पुढं.
आता अण्णा तू जाणता बिचारे सांगितलं याला बरं का, पण त्याच्यामुळं याला नाही ना कळलं की जगायला कसं पाहिजे.
हा
त्या पंधरा दिवसात आम्ही बघत होतो तू किती भारी जगत होता. सकाळच्या भारी देवात झाडून घे, प्रत्येकाला मदत कर. अण्णा आता मला म्हणले श्याम्याला सुधारलाय बरं का. हे बघ माणसाला कळतं की आपले दिवस थोडे राहिले ना, माणसाने कसं जगायला पाहिजे. आणि आयुष्यभर माणूस काही ना काही कटकटी कटकटी करीत राहतो. जोपर्यंत माणसाला कळत नाही आपला शेवट जवळ आलाय तोपर्यंत माणूस आहे ना सगळे हेवे दावे, एकमेकाचे द्वेष, एकमेका सगळं भांडणं, सगळी जी स्पर्धा चालू असती, मोह माया सगळं चालू असतं. तो काय माझं बी तेच आहे.
इतका चांगला पंधरा दिवस वागलाय ना, सगळे जर असं वागले तर जग सुखी होईल deputy.
जग सुखी होईल, जग सुखी होईल. हे बघ आता एक लक्षात घे, अण्णा म्हणते ते बरोबर आहे. पंधरा दिवसात तुला कळालं की माणसाला जर मरण जवळ आल्यानंतर माणूस कसा वागत होते. एक काम करा, आता इथून पुढे बी असाच वाग, वागण्यात बदल करू नको. हा आणि हे जाणता फिनता आहे ना सगळं खोटं असतं.
नाही deputy, असाच वागणार आहे मी आता.
तू तू म्हणतो ना तो जाणता बरं का, तिथून मागं किती ढोंगे बाबा धरलेत, त्यांना त्यांचं मरण कळलं नाही, ते तुम्हाला मरण सांगत आहेत. दवाखान्यात एकदा चेकअप करून घे, काय झालं नाही तुला तंटनी ते येड्यावून करू नको. आणि जा रे हसू नको ए यायची येड येत्याच संग आलाय रड, त्याला समजून सांगायचं तर.
असाच वाघ भाऊ चांगला. तू पण लंगडी याला याला सुधरा जरा, याला या बा
जा मजा करतो, जा पळा.
खुश राहा, आनंदी राहा आणि असाच वाघ भाऊ तू बदल स्वतःला.
जा ये ये रडू नको, पळ
आहे राहू दे, राहू दे, आयुष्यमान
जा जा.
टोपी नीट घाल.
झाल्या त्याला नको काय करीत जाऊ.
चांगले पोरं आहेत पण कोणी मनात भडकीले की होईत. पण अण्णा याच्या याच्याहून कळालं, आपल्याला बी कळालं की माणसाचं मरण जवळ आल्यानंतर माणसाला सगळं मागचं आठवतं आणि आपण कसं जगायला पाहिजे होतं हे कळतं. त्याच्यामुळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चांगलं जगून घ्या, आहे की नाही?
चांगलं जगलं पाहिजे. हे लाखातली गोष्ट बोलली तुम्ही.
चला सोडित तुम्हाला घरी.